नमस्कार, आज पंधरा मे संध्याकाळचे साडेसहा वाजले. तर आज आपण बघूया की सोळा मे रोजीचा हवामान अंदाज, कोणत्या जिल्ह्यांना गारपिटीचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे या संदर्भाची माहिती. सुरुवातीला आपण बघूया कालचा पाऊस कुठे आणि कसा झाला. तर विदर्भामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस वादळी वाऱ्यासह या ठिकाणी झालेला आहे. जवळपास चौवेचाळीस किलोमीटर या ठिकाणी सर्वाधिक वाऱ्याचे वेग होता. त्यानंतर वाशिम आणि यवतमाळमध्ये देखील वादळ अतिशय वेगवान वाऱ्यासह या ठिकाणी पाऊस आहे आणि गारपिटीसह नोंदी आहेत. त्यासोबत मराठवाड्यामध्ये देखील गारपीट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस आहे. परभणी, धाराशिवमध्ये अतिशय वेगवान वारा होता. त्यासोबत दक्षिण मध्य महाराष्ट्र, खास करून सातारा आणि पुण्यामध्ये अडुसष्ट किलोमीटर प्रति तास हा महाराष्ट्रातील अतिशय वेगवान वारा या ठिकाणी राहिलेला आहे. म्हणजेच रायगडपर्यंत अतिशय वादळी वाऱ्यासह या ठिकाणी पावसाच्या नोंदी आहेत आणि पाऊस जो असेल तर तो महाराष्ट्रामध्ये धुमाकूळ घालत आहे. या संदर्भाची माहिती आपण अगोदर शेतकऱ्यांना दिलेली होती की मे महिन्यामध्ये पाऊस धुमाकूळ घालणार आहे, तर तशा प्रकारची स्थिती आतापर्यंत घडत आहे. सध्याची स्थिती आपण बघितली तर बीड, अहमदनगर दक्षिण विभाग, धाराशिव उत्तर या ठिकाणी विजांसहित गडगडाटी पाऊस सध्या चालू आहे. त्यानंतर सातारा, अहमदनगर पश्चिम विभाग, पालघरचा उत्तरेकडील विभाग, त्यानंतर नाशिक पश्चिम, नंदुरबारचा देखील दक्ष दक्षिणेकडील विभाग, त्यानंतर नाशिक पूर्व विभाग, धुळ्याचा देखील काहीसा दक्षिण पूर्व विभाग, छत्रपती संभाजीनगरचा उत्तर विभाग, अहमद आपलं जळगावचा दक्षिणेकडील विभाग, त्यानंतर बुलढाण्यामध्ये आणि नांदेड, यवतमाळ, त्यासोबत चंद्रपूर या ठिकाणी विजांसहित गडगडाटी पाऊस सध्या सुरू आहे. आज रात्रीचा अंदाज बघितला आपण, मध्य महाराष्ट्रामध्ये लक्षणीय अशी ढगांची निर्मि निर्मिती होणार नाही असं वाटतं. फक्त काहीसं थोड्याफार भागासाठी पुणे, त्यासोबत कोल्हापूर या ठिकाणी आणि काहीशी सोलापूरच्या आसपास या ठिकाणी निर्मिती होण्याची शक्यता आहे आणि प्रमुख निर्मिती जी असेल तर ती विदर्भामध्ये होण्याचा अंदाज आहे. काहीसा वादळी वारा आपल्याला परभणी, हिंगोलीमध्ये देखील या ठिकाणी बघायला मिळणार आहे. जोरदार वारे या ठिकाणी होईल, हलका पाऊसच होण्याचा अंदाज आहे. यासोबत वाशिम, अकोला, अमरावती, वर्धा, यवतमाळ, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली आणि गडचिरोलीचा देखील दक्षिणेकडील विभाग, चंद्रपूर या संपूर्ण ठिकाणी आज विदर्भामध्ये वादळी वाऱ्यासह मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. उद्यासाठीचा सोळा मेचा हवामान विभागाचा आपण अंदाज जर बघितला तर जो प्रमुख इशारा आहे त्यामध्ये नाशिक, अहमदनगर जिल्ह्यामध्ये ताशी पन्नास ते साठ किलोमीटर जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीट होण्याचा ऑरेंज अलर्ट आहे. त्यानंतर दुसरा अलर्ट म्हणजे रायगड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी उष्णतेची लाट आणि जोरदार पावसाचा येलो अलर्ट आहे. त्यानंतर दुसरे इशारे बघितले तर धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, सातारा, पुणे आणि विदर्भातील अकोला, अमरावती, यवतमाळ, नागपूर, चंद्रपूर, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडाटासह वादळी पाऊस होण्याचा येलो अलर्ट आहे. तर बाकीचे इशारे बघितले तर नांदेड, परभणी, हिंगोली, त्यानंतर नंदुरबार या जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा किंवा जोरदार पाऊस होण्याचा या ठिकाणी अलर्ट देण्यात आलेला आहे. त्यानंतर जर बघितलं आपण तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मुंबई, ठाणे, पालघर या ठिकाणी उष्णतेची लाट राहून हल हलका गडगडाट किंवा मध्यम ते जोरदार पाऊस होण्याचा या ठिकाणी येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारचा उद्यासाठीचा हवामान विभागाचा अंदाज आहे. आपला हवामान अंदाज जर आपण बघितला सोळा मेसाठीचा, तर आपण अगोदरच पंधरा ते अठरा तारखेपर्यंतचा अंदाज दिलेला आहे. तरी पण जर आपण बघितलं तर जो घाटाच्या आसपास आहे किंवा रायगड, त्यासोबत सांगली, कोल्हापूर, पुणे, अहमदनगर, नाशिक या ठिकाणी मध्यम ते जोरदार किंबहुना मुसळधार पावसाचा या ठिकाणी अंदाज असणार आहे. गारपिटीची देखील शक्यता असेल. वादळी वाऱ्यासह हा पाऊस या ठिकाणी होण्याचा अंदाज आहे. दक्षिणेकडे देखील सोलापूर, धाराशिव या ठिकाणी देखील जोरदार किंवा मुसळधार पाऊस होऊ शकतो. त्यानंतर बीड, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या ठिकाणी देखील गारपिटीची तीव्र शक्यता असेल वादळी वाऱ्यासह. त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ या ठिकाणी देखील मुसळधार पाऊस आणि गारपिटीची शक्यता तीव्र असणार आहे. खास करून गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये हा प्रमुख अंदाज असेल. या व्यतिरिक्त बुलढाणा, अकोला, त्यानंतर वाशिम, अमरावती या ठिकाणी देखील गारपिटीसह मध्यम ते जोरदार पाऊस या ठिकाणी होऊ शकतो. या व्यतिरिक्त अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरचा देखील विभाग या ठिकाणी देखील मध्यम ते जोरदार पाऊस आणि वादळी वाऱ्यासह पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि उत्तरेकडे नंदुरबार, जळगाव या ठिकाणी देखील काहीशी हलकी गारपीट होऊ शकते किंवा जोरदार वादळी वाऱ्यासह विजांच्या कडकडाटासह मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज असेल. तर आपल्याला माहिती आवडत असेल तर चॅनल लाईक करा, चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला भविष्यात अशाच प्रकारची माहिती मिळत राहील. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.